जळगाव शहरात सुरू असलेल्या पत्रकार प्रीमियर लीगमध्ये आज पत्रकार आणि पोलीस यांच्यात क्रिकेटचा सामना रंगला. यात नाणेफेक जिंकून पत्रकार संघाने पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. यात त्यांनी आठ षटकात पाच गड्यांच्या बदल्यात साठ इतक्या धावा केल्या, तर पोलीस संघाने अगदी सहजपणे सहा षटकात तीन गड्यांच्या बदल्यात त्रेसष्ट धावा पूर्ण करत ही लढत जिंकली. हा सामना अतिशय खेडीमेडीच्या वातावरणात पार पडला. सामना संपल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी या सामन्याबाबत आयोजकांचे कौतुक केले. सातत्याने तणावात राहणाऱ्या पत्रकारांसाठी हे सामने विरंगुळा म्हणून उपयुक्त असून पत्रकारांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, असे त्यांनी आवर्जून नमूद केले.
नमस्कार, मी प्रवीण पाटील. आपण पाहत आहात लाईव्ह ट्रेंड न्यूज. आज आपण आहोत आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज अ, क्रीडा क्रीडांगण अर्थात शिवतीर्थ मैदान इथे. अ, महाराष्ट्रात प्रथमच जो प्रयोग करण्यात आला, अ, पत्रकार प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या सीझनमध्ये आज अ, पत्रकार आणि पोलीस अधिकारी, जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सर, अ, जळगावचे अतिरिक्त पोलीस अ, अधीक्षक अशोक नखाते सर आणि अ, ज- विभागीय पोलीस अधिकारी संदीपजी गावित सर आणि सर्व पोलीस स्टेशनचे अ, पोलीस निरीक्षक हे या सामन्यामध्ये सहभागी झाले होते. आता आपल्यासोबत आहेत अशोक नखाते सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि अ, संदीप गावित सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना हा सामना खेळून अ, कसं वाटलं. सर नमस्कार, आपलं लाईव्ह ट्रेंडमध्ये स्वागत आहे. हा पत्रकारांनी पत्रकारांसाठी हा महाराष्ट्रातला पहिला प्रयोग होता, ज्याच्यात आपण पण सहभागी झाला होतात आणि आपण पत्रकारांना प्रोत्साहन दिलं. काय ब- सांगाल?
सर्वात प्रथम धन्यवाद, कारण अ, पत्रकारांनी पत्रकारांसाठी ही सिरीज अ, <clears throat> पत्रकार प्रीमियर लीग आपण आयोजित केलेली आहे. ऐतिहासिक अशी ही लीग आहे. अ, याच्यामध्ये <clears throat> संपूर्ण जिल्ह्यातले प्रत्येक अ, तालुकावाईज पत्रकार आपण सहभागी करून घेतलेले आहेत. अ, याच्यामध्ये अ, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार असतात, परंतु बऱ्याच ठिकाणी अ, पूर्ण जिल्ह्यातले पत्रकार एकमेकांना ओळखत नसतात. तर सगळ्यात मोठा फायदा किंवा फलित जर या स्पर्धेचा असेल तर अ, तुमची पत्रकारांची सगळ्यांची एकमेकांसोबत ओळख होईल, समन्वय होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आपण नुसता पत्रकारांपुरतंच मर्यादित न ठेवता याच्यामध्ये प्रशासन न तसंच अ, राजकीय नेतृत्व जे आहेत त्यांना, अ, पोलीस ह्यांना सगळ्यांना आपण अ, सामावून घेतलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हे म्हणजे अ, एकात्मिक सगळं अ, स्पर्धा आपण इकडं भरवलेली आहे. तर आज अ, जे मैत्रीपूर्ण सामना झाला पत्रकार आणि पोलीस अधिकारी यांच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि वर्षभर कुठल्या ना कुठल्या निमित्तानं प्रत्येक वेळेस रोज आपण कुठं ना कुठं भेटत असतो, परंतु प्रत्येक वेळची परिस्थिती वेगळी असते. कुठे तणावामध्ये, कुठं कायदा सुव्यवस्थेच्या प्रसंगी, कुठं काही गुन्हा घडल्यानंतर आपण स एकमेकांना भेटतो, परंतु सर्व बाजूला ठेवून अतिशय म्हणजे आनंदी वातावरणात समाधानी मनानं आपण एकमेकांसोबत आज भेटलेलो आहोत. तर ही पहिलीच वेळ असेल की पत्रकार आणि पोलीस अधिकारी असे म्हणजे एकदम खेळीमेळीनं एकमेकांसोबत दुसरा कुठलाही विषय पोलीस किंवा पत्रकार याच्या संबंधातला कुठलाही विषय न इथं मध्ये येता आपण खेळाचा आनंद घेतलेला आहे. खरोखरच मनापासून आनंद वाटतोय.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. आपल्यासोबत आहेत गावित सर. सर, काय सांगाल, म्हणजे पत्रकार तुम्हाला एक पोलीस अधिकारी म्हणून नेहमी बाईटसाठी येत असतात, अ, तुमच्याशी म्हणजे पोलीस विभागाशी जो समन्वय साधण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र आज आपण या मैत्रीपूर्ण स सामन्यामध्ये अ, दमदार फटकेबाजी करत पत्रकारांना <laughs> धूळ चारण्याचा प्रयत्न केला आहे, काय सांगा?
सर्वप्रथम जे आयोजक आहे त्यांचे धन्यवाद. त्यांनी एक चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि ही लीग आयोजित केली आहे. यामध्ये त्यांनी सर्वांना सहभागी करून घेतलं, प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल, ते एक खूप उत्स चांगली गोष्ट आहे. आणि आजचा जो सामना झाला निश्चितच हा मैत्रीपूर्ण सामना होता. यामध्ये कोणाला फटकेबाजी करणं किंवा कोणाला हे करणं हा उद्देश नव्हता, परंतु जो प्रकार ज्या प्रकारचा खेळ झाला निश्चितच आम्हालाही आनंद वाटला आणि त्यांना देखील या गोष्टीतून पत्रकारांना आनंद वाटला. आणि अशाच प्रकारचं जे दोघांचा जो जॉब आहे ताणतणावाभर असलेला, त्याच्यामधून हा विरंगुळाचा एक क्षण मिळाला, याबद्दल सर्व पत्रकारांचे धन्यवाद.
धन्यवाद सर. तर हे होते अशोक नखाते सर आणि संदीप गावित सर, ज्यांनी सांगितलं की पत्रकार पोलीस यांच्यामध्ये बातम्याच्या संदर्भात असेल जो समन्वय जरी असला तरी हा मैत्रीपूर्ण सामना होता आणि ह्या सामन्यासाठी अ, ह्या अधिकारी आज आपल्याला उपलब्ध झाले होते. Pravin Patil, live trend news, Jalgaon.